तर फायनली फ्रेंड, तर सर्वांचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड बघा ना, मी काम करून करून कशी झाली, एकदम थकून गेले आणि माझा आवाज देखील बसला आणि सगळा पसारा आसरा वारला, काहीसुद्धा ठेवलं नाही. हवा का ह्या पिशव्या भरल्यात आता, हवा का ह्या सगळ्या तिकडं पुण्याला जाण्यासाठी. हवा का इकडं बाथरूमचा दरवाजा लागला, हवा का इकडं इकडं बाथरूमचा दरवाजा लावला फ्रेंड. हा का हे गेट लावायचं आहे आता. हा का सगळं काढलं आहे. हा का इकडला देखील फ्रेंडने दरवाजा लावून घेतला हे. तर फ्रेंड हा का आता ही खिडकीला थैली काढली. तर फ्रेंड हा बघा हे इकडं माझं घरामध्ये लाईट नाही सध्या, तरी पण दाखवते मी तुम्हाला फ्रेंड. तर हा का माझ्या घरामध्ये कसं, तर तर हा का फ्रेंड या घरातला नजारा आहे, तुम्हाला तर टाकला व्हिडिओ मी. तर हा का सगळं झालं आहे माझं फायनली. आणि माझा नवरा आहे ना हिरबळ जाऊन बसला गावामध्ये आणि जायच्या टायमाला आले ना, आता पण आले तरी पण ते जाऊनच बसले. तर हा बघा आता शिक आले ते. तर बघा कपडे बिपडे बघा टाईट कसे. तर असं नाही करायला पाहिजे कुणी बी झालं तरी. तर माझा ना जीव सगळा इथं लय मोठे लाकडं बिकडं होते, सगळे लाकडं पण मी टाकले त्या रूममध्ये, सगळं केलं फ्रेंड. आणि शेवटी मला दुखणं आलं. तर चला आपण आता भेटू तुम्हाला जिथं आमचा मुक्काम असेल तिथं. तर बाय.